ADM MAJHA स्वागत आहे. ताज्या अपडेट्ससाठी ADM माझाला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा.
नाही नाही, त्यांना उत्तर आमची जनता देते ना. असं आहे की 30 बघा 50-50 वर्ष एकत्र लोक असे काठीच्या दणक्यान थांबत नसतात. दादागिरीचं राजकारण किती दिवस चालतं तुम्ही बघितलं असेल, 5 ते 10 वर्ष चालतं. आज माझ्या वडिलापासून तो परिसर सगळा एकत्र आहे आणि सर्व जाती धर्माचा आहे. ते काय बा एका विशेष समाजाचे लोक आहेत आणि ते एकत्र असत नाहीत. त्यामुळं तुम्ही एकदा सगळीजण, माझी विनंती आहे की तुम्ही सोलापूरचे पत्रकार माझ्या गावात बघायला, प्रमोदला मी घेऊन ये म्हणून सांगेन आणि तुमच्या लक्षात येईल मग खरी जर लोकशाही कुठं असेल तर ते आमच्या गावामध्ये आहे. अनेक नवरा मारत असला तर बायको नवऱ्याला घेऊन अनगला राहायला येते, म्हणजे त्रास कमी होतो म्हणून, माहिती आहे का? आता असं आहे की गाव चालवत असताना सगळ्याच गोष्टीचा वापर करावा लागत असतो.
काही दिवसांपूर्वी एका उज्ज्वला थिटे नावाच्या महिलेनं आरोप पण लावलेला होता. एका महिलेनं आरोप सुद्धा लावलेला होता उज्ज्वला थिटे नावाचा जागेसंदर्भात आणि त्यांच्या मुलांना काहीतरी त्रास दिला जात आहे, त्या मुलाच्या दाखल्यावरती लाल शेरा मारला.
काय काय अहो, त्याच्या संदर्भात मी सांगतो, तिचा नवरा जी होता ती माझ्यावर कामाला होता, आमच्या सोलापूरच्या घरी असायचा तो. तो दारू पिऊन दारू पिऊन वारला. आता त्याला कारण काय असतील मी तुमच्यापुढे बोलत नाही, परंतु वारला. आता ती तिथंच राहत होती आमच्या गावातच. उलट 1.5 वर्ष तो झोपून होता तरी मी त्याला घरी पगार पोच करत होतो त्या मुलाची.
त्या मुलाच्या कॉलेजच्या दाखल्यावरती.
आता तो मुलगा नाही, त्याचा बाप सांगतो मी. आता त्याच्या पुढचं सांगतो मला. ते कॉलेजचं आहे ना, आमच्या गावामध्ये शिवजयंतीची मिरवणूक चालली होती, म्हणजे अभिषेक काय घालतात ना, दुधाचा अभिषेक. तिथं काय दलिताच्या आणि ह्या पोरांची भांडणं झाली. आमच्या गावाची प्रथा आहे की आमच्या तिथं ती मिटवायचं, म्हणून आता आमच्या मुलांकडे गेली, माझ्याकडे गेली, ते काय मिटलंच नाही. मिटलंच नाही म्हणल्यावर ती पार्टी गेली कोर्ट, म्हणजे आम्ही म्हणतो नाही मिटत ना, जावा पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेले, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. ह्या मुलावरून आणखीन 2-3 आमच्या गावातल्या मुलांवर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल, हा मुलगा 17-18 वर्षाचा होता, त्यामुळे बाल सुधागराचे बाकीचे काय त्या जेलमध्ये गेले काय असेल त्या. आणि मग तो होता 12वीला. आमच्या तिथं सिनियर कॉलेज आहे, सिनियर कॉलेज ते 5वीपर्यंत 3000 विद्यार्थी आहेत माझ्या शाळेत. आता सोलापूर जिल्ह्यात 2 नंबरचं बक्षीस मिळालं आहे माझ्या शाळेला. माझ्या शाळेचा स्टाफ साधारणपणे 250-300 असेल. आम्ही कधीही डोनेशन घेत नाही कोणाकडून, प्रमोदला माहिती असेल. फक्त आमच्या तालुक्यातला, गावातला, पहिला गाव, आमच्या वाड्या, मग तालुक्यातला असा घेतो. आणि आमचे मी माझी मुलं जर असले तर कॉपी करू देत नाही. तुम्ही कधीही परीक्षेवेळा तिकडे या, तिथे एक माणूस तुम्हाला बघायला मिळणार नाही त्या परिसरामध्ये. आमच्या गावाच्या बाहेर आहे, आमच्या शेतात शाळा आहे, मोठी शाळा आहे. मग तो मुलगा बारावीला होता वाटतं. मग तो बारावीला पहिला पेपर दिला आणि दुसऱ्या पेपरला फरार झाला, म्हणजे निघून गेला. आमची परंपरा की 100% निकाल लावायचा आहे. मग आमच्या लोकांनी चौकशी केली की पोरगा आला नाही, काय झालं, कुठे गेला, काय झालं, तर तो फरार झाला, म्हणजे निघून गेला कुठे. मग त्यांना कळलं की ते रात्री त्याने मुख्याध्यापकाला कळलं की त्याने भांडणं केली म्हणून, भांडणं केली आणि त्याला आला फरार. मग पोलिसांनी त्यांना पत्र दिलं की तो पोरगा इथं तुमच्याकडे आला तर कळवा म्हणून, अमुक अमुक कलमाखाली असा असा हा आरोपी आहे, तो जर शाळेत आला तर आम्हाला कळवा म्हणून. मग ते पत्र त्यांनी ठेवलं. मग काही दिवसानंतर ते जामीन बिमीन मिळाला असेल, त्याला हे मागितलं, काय मिळालं त्याला, त्याला दाखला मागितला, आम्हाला दुसरीकडे जायचा म्हणून. मुख्याध्यापकानं त्याला शेरा मारायचा असतो, त्याच्यावर त्यांना सांगितलं की बाबा असं असं अमुक म्हणजे उत्तम का काय म्हणतात तिथं पोलीसच पत्र होतं म्हणून त्यानं शेरा मारला दिला.
गुन्हा दाखल असताना शेरा मारला.
हा मग आणि तो मग पुरावा.